शिवसेना प्रमुख आदित्य ठाकरे हे हडपसर दौऱ्यावर होते यावेळी हडपसर मधील गणेश मंडळांना भेटी दिल्या यावेळी कामधेनू मित्र मंडळाची आरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख संजय मोरे यांनी भेट दिली यावेळी संजय मोरे यांच्या हस्ते श्रींची आरती करण्यात आली यावेळी उपशहर प्रमुख समीर तुपे हडपसर विभाग प्रमुख राजेंद्र बाबर दादा पायगुडे गणेश ज्वेलर्स सर्वे सर्व सुनील दाभाडे उपस्थित होते शहर प्रमुख संजय मोरे यांच्या आणि उपशहर प्रमुख समीर तुपे यांच्या हस्ते श्रींची आरती करण्यात आली हडपसर मधील कामधेनू मित्रमंडळाच्या वतीने अध्यक्ष शिवकुमार कद्रे अमर चौधरी गणेश झेंडे अभिजित ससाने यांनी उपस्थित मान्यवरांचा सत्कार केला दरवर्षी प्रमाणे आज आलेलो आहे दर्शनाला माझं काहीच नाही मी जेव्हा मंदिरात जातो तेव्हा माझं दर्शन येतो आपल्याला जे पाहिजे असतं ते देवाला माहिती असते मी मनापासून नमस्कार करतो बस तेवढं आणि त्याची वरळी मध्ये सुद्धा आज राज ठाकरे आहेत ते मेळावा घेणार आहेत वरळी मनसे मन विरुद्ध चांगलं सगळीकडे उद्या मला काय आहे की निवडणूक आली तर सगळ्यांनी निवडणूक लढायलाच पाहिजे आणि मी हेच सांगितलं ही निवडणूक आहे निवडणुकीसारखं लढलं पाहिजे युद्धासारखं नाही राहुल गांधी यांच्या विरोधात संजय गायकवाड यांनी अनेक अशी विधानं केलेली आहेत पण ह्या राज्यामध्ये गृहमंत्री नेमलेलेच नाहीत ने, असं वाटायला लागलेलं आहे आपण पाहतोय बदलापूर मध्ये ज्या महिला पत्रकारांनी प्रश्न विचारला वामन म्हात्रेला आणि वामन म्हात्रे त्यांना विचारलं तुझ्यावर रेप झाले का त्यांच्यावर अजून वामन म्हात्रेनं अटक झाली नाही पण त्या पत्रकारावर एफ झालेली आहे अनेक अशी घटना झालेल्या आहेत पण गृहमंत्री नाहीच आहेत महाराष्ट्राला गृहमंत्री गुरु, आज पुण्यामध्ये आहेत आणि गेल्या तीन दिवसामध्ये आहेत का त्यांच्याकडे खातं आहे का पुण्यामध्ये तीन दिवसात तीन फायरिंगच्या घटना वेगवेगळ्या ठिकाणी घडलेल्या आहेत कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण कायदा सुव्यवस्था महाराष्ट्रात आपण पाहिलं असेल जणू काही गृहमंत्री नाहीच आहे महाराष्ट्राला असं सरकार चाललेलं आहे शेअरिंग आपल्याला माहिती आहे वरिष्ठ नेते करत आहेत आणि लवकरच मला वाटतं आपल्याला सर्वांना माहिती आहे उद्धव साहेबांनी दोन अडीच वर्ष केलेलं काम आहे ते लोकांसमोर आहे बाकी महाराष्ट्राची जनता ठरवेल आम्ही ही निवडणूक स्वतःसाठी लढत नाही कुठच्या ना पदासाठी लढत ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी जागा वाटपात शिवसेनेला मिळावा पुढील वर्षी आदित्य ठाकरे मंत्री बनवून आणि समीर तुपे नगरसेवक बनवून आरतीचा मान घेतील असा विश्वास शहर प्रमुख संजय मोरे यांनी व्यक्त केला आदित्य साहेब ठाकरे मुंबईचा दौरा आटोपून पुण्याकडे आले पुण्यामध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंडळ अखिल मंडई मंडळ आणि भाऊ रंगारी मंडळ अशा तीन मंडळांना भेटी देऊन कोथूडकडे त्यांचं प्रयाण झालं त्या ठिकाणी आमचे महापालिकेतले गटनेतेादा सुतार यांचं मंडळ असेल माजी आमदार चंद्रकांतजी मोकाटे यांचं मंडळ असेल त्यानंतर डायरेक्ट आपल्या या हडपसर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार माधेव अण्णा बाबर यांचं मंडळ या ठिकाणी चौकात केलं त्यानंतर या ठिकाणी कामधिरू मंडळात येणार होते पण काही कार्यकर्त्यांच्या आग्रह साहेब त्या ठिकाणी गेले खरं तर या ठिकाणी जाऊन साहेब हायवे इकडे जाणार होते पण कामधेनु मित्र मंडळाच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्ते रहिवासी आणि व्यापारी मंडळांचं या ठिकाणी साहेबांच्या दिलगिरी व्यक्त करतो परंतु पुढच्या वर्षी नक्की साहेबांना या ठिकाणी मंत्री म्हणून पहिलं पुण्यातलं मंडळ हे कामधेनू मंडळ असेल अशी या ठिकाणी ग्वाही दिली दिलगिरी व्यक्त केली परंतु गणेशोत्सवाच्या शुभेच्छा माननीय आदित्य साहेब ठाकरे यांच्या वतीनं या ठिकाणी दिल्या सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या उद्या विसर्जन मिरवणूक शांततेत पार पाडू उत्साहाच्या वातावरणामध्ये आपण गणपती बाप्पांना निरोप देऊ गणपतीच्या मिरवणुकीला सर्व स्थानिक लोक सहभागी होतील शिवसेनेचे पदाधिकारी सहभागी होतील परंतु फक्त साहेबच मंत्री म्हणून नाही तर या भागातले समीरांना तुपे जे नगरसेवक म्हणून सुद्धा निवडून येतील त्यानंतरचा पहिला गणपती असेल या दोघा माननी यांच्या उपस्थितीमध्ये या गणपती बाप्पाची कामधेनू मित्र मंडळाच्या गणपती बाप्पाची आरती होईल अशी घाई देतो या महाराष्ट्रातामध्ये शांतता नांदू द्या ज्या अत्याचाराला आपल्या महिला वर्ग बळी पडतोय त्या ठिकाणी या गुन्हेगारांना कडक शासन व्हावं या सरकारनं शासन करावं आणि गणपती बाप्पा आपण सगळ्यांना सुबुद्धी द्या या महाराष्ट्र राज्यामध्ये हे राज्य सजलाम सुपलाम व्हावं आणि शांततामय वातावरणामध्ये सर्व लोकांच्या आनंदामध्ये चांगली भर पडावी असे उत्सव आणि इथून पुढचे सगळी दिवाळी सण असेल नवरात्र उत्सव असेल शांततेच्या शार्वा वातावरणामध्ये पार पाडावं अशा सर्वांच्या शुभेच्छा दिल्या सर्वांना सांगितलं ठाकरे हडपसर मतदारसंघाच्या दौऱ्यावर आले त्यामुळं आमच्या आशा पल्लवीत झाल्यात की हा विधानसभा मतदारसंघ शिवसेनेला सुटेल अशी आमची अपेक्षा आहे आशा आहे आणि म्हणून आदित्य साहेब या ठिकाणी आले या ठिकाणी म्हणून गणरायाच्या चरणी आम्ही नतमस्तक होऊन पुन्हा एकदा प्रार्थना करू की साहेब आम्हाला हा विधानसभा मतदारसंघ शिवसेनेसाठी द्यावा ही नम्र विनंती राज्यात महाविकास आघाडी सरकार यावं हडपसर मतदारसंघात माविचा आमदार यावा असे साकडे गणपती बाप्पाला घालत असल्याचे उपशहर प्रमुख समीर तुपे यांनी सांगितले आज खर तर प्रयत्न खूप होता शेवटच्या क्षणापर्यंत अगदी गाडी सिग्नलला पण अडवली होती की आदित्य साहेबांना ही कसल्याही परिस्थितीत या काम मित्रमंडळाच्या आरतीसाठी किंवा सदिच्छा भेटीसाठी तरी किमान आपण यावं परंतु बराचसा आग्रह झाला पंडित नेहरू मित्रमंडळामध्ये सुद्धा फार कार्यकर्त्यांनी उत्साहच्या भारतात सेल्फीसाठी खूप गर्दी केली आणि त्याच्यामुळे त्यांनी सुषमाताईंच्या कार्यक्रमाला लेट झालं म्हणून ते त्या ठिकाणी निघून गेले आणि प्रमुख संजय मोरे साहेबांना शहराचे प्रमुख म्हणून की आपण या मंडळाला भेट द्यावी इथं आरती करावी म्हणून त्यांनी सांगितलं आणि मग आम्ही सगळेजण या ठिकाणी आलो मंडळाची आरती चांगल्या प्रकारे केली उत्साहाच्या भारामध्ये आम्ही खरं आमचा फार उत्साह होता की आम्ही कसल्याही परिस्थिती साहेबांनी इथे घेऊनच यायचं काही कारणास्तव ते झालं नाही पण आजही आता शुभेच्छा देत असताना सांगितलं की पहिली हडपसरची आरती पुढच्या वर्षाची काम जरीच होईल खर तर आज आमची इच्छा प्रामाणिक आहे की हा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मिळावा आणि ही येणारी निवडणूक ही विकासावरती आणि काम करणाऱ्या माणसाचा या भागामध्ये लोकप्रतिनिधी मधून निवडून यावा अशा आमचा या सगळ्या भागचा एक उद्दिष्ट किंवा एक शिवसैनिकांची एक भावना आहे पण ती शेवटी तीनही पक्षाच या ठिकाणी महाविकास आघाडी आहे महाराष्ट्र खबर न्यूज साठी संपादक तुकाराम गोडसे हडपसर पुणे